आज आम्ही चाललेलो आहे लग्नासाठी. मानलेल्या भावाचं लग्न, मुलीचं लग्न आहे. आणि म्हणतात ना की रक्ताच्या नात्यापेक्षाही मानलेली नाती चांगले असतात. आणि तिथेच जाताना एक उमराणं म्हणून गाव लागलं, तिथे माझी मैत्रीण असते, तिच्याशी पण एक 2 मिनटं धावती भेट घेतली. तिला पण खूप आनंद झाला. 20 वर्षानंतर आम्ही दोघीजणी भेटलेलो आहोत. आणि अचानक असं मनात नाही, पण रस्त्याने जाता जाता गाव लागलं आणि मला तिची आठवण झाली आणि लगेच आम्ही तिथे गेलो. आता पोचलेलो आम्ही लग्नाच्या तिथे. आम्ही तर तयारी करून गेलोच नव्हतो, लगेच तयार झालो आलो, पण लग्नाचं काही तयारी नव्हती तिथे. लग्न 12 वाजताचं होतं, आम्ही 11 वाजता पोचलो, कारण आम्हाला तयारी करायची होती. घरातनं लवकरच निघालो होतो आम्ही. मग तयारी झाल्यानंतर थोडंसं वाट बघत होतो लग्नाची की बाबा अर्धा तास वेळ होईल. नंतर मग इकडे गणेशाचं दर्शन घेतलं आम्ही तयारी झाल्यानंतर. मग भाऊ भेटला, म्हणजे नवरीचे काका आहे ते, मग त्याची भेट झाली. मग नंतर नवरीच्या पप्पांची भेट झाली, त्यांच्याबरोबर फोटो काढले, त्यांना खूप आनंद झाला आम्ही आलो तर. मग काका भावाची मुलगी आहे तिची भेट झाली. मग सगळे भेटत गेलो नातलग. आणि मग तिला आता बेबी होणार आहे. आणि इथे सर्वांनाच नेहाला भेटलो, ही नेहा आहे. मग थोडंसं आम्ही पण बसलेल्या जागेवर फोटो काढले. मग नंतर ताईची मुलगी, ह्या दोघीजणी बहिणीच आहेत माझ्या, मावशीच्या मुली, बहिणी पण भेटल्या तिथेच मला, नवरीची आई. सर्वांबरोबर थोडं थोडं फोटो काढले. मावशी पण भेटल्या, काळ्या कपड्यातल्या मावशी आहेत, त्यांनी दीक्षा घेतलेली म्हणून ते काळे कपडे घालतात. खूप दिवसापासून मावशीला भेटायचं होतं. नंतर मग सगळे बोलले की जेवायला जा, जेवायला. इथे मला पहिल्यांदा बघायला भेटलं की लग्नाच्या आधी जेवायच्या पंक्ती बसल्या, कारण जवळजवळ 2 वाजले होते, लोकांना भुका लागल्या होत्या, म्हणून सगळेजण जेवायला आपली आपली चेअर पकडायच्या मागे लागलेले होते. कोणी चेअरच्या मागे उभे होते, कारण जेवणाची वेळ झाली होती, पण लग्न लागलेलं नव्हतं, त्याच्यामुळे सर्वांनाच असं हे. तोपर्यंत मग जेवणं झाले आणि 3 वाजता नवरदेव आला मिरवणुकीतनं. मिरवणूक चालू आहे नवरदेवाची. नवरदेवाची एंट्री झाली. मग आम्ही पण थोडंसं बाहेर जाऊन बघितलं काय आहे ते. तर नवरदेव नवरी खूप खुश होते, ते नाचत पण होते तिथेच एकत्र दोघं जणं, खूप खुश वाटत होते ते. असं वाटतं की मेड फॉर इच अदरच आहे, एकमेकासाठीच ते बनलेले आहेत. मंडपात आले.
मग कसं तरी 3:30 वाजेपर्यंत ते लग्न लागलं. 12चा टाईम, 3:30पर्यंत लग्न लागलं. मग आम्ही पटकन वहिनीला शोधलं, वहिनी आतमध्ये होत्या, त्यांना गिफ्ट दिलं आणि आम्हाला दुसरीकडे जायचं असल्यामुळे आम्ही लगेच तिथनं गाडीमध्ये आमचं सामान वगैरे ठेवायला घेतलं आणि आम्ही सर्वांचा निरोप घेऊन जायला निघालो. नवरीचे लग्न झाल्यानंतर देवदर्शन आणि त्यांचा हनीमूनचे सगळे फोटो आम्हाला आलेत, म्हणून आम्ही ते तुम्हाला शेअर केले.